सोमवार दिनांक 16 जून 2025 पासून संपूर्ण महाराष्ट्रात शैक्षणिक सत्र 2025-26 सुरू झाले असताना देखील पुण्यातील कात्रज कोंढवा परिसरात गेल्या 25 वर्षांपासून संचालित असलेले लोकप्रिय मुनोत विद्यालय मात्र दिवसभर बंदच राहिले. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थी आणि पालक शाळेबाहेर उभे असल्या कारणाने परिसरात एकच गोंधळ उडाला होता. पोलिसांचा बंदोबस्त देखील यावेळी ठेवण्यात आला होता. घटनेची माहिती कळाल्यानंतर महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या प्रशासकीय अधिकारी सुनंदा वाखारे, भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, आंबेगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, प्रशासन अधिकारी तसेच माजी महापौर व राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप व इतर स्थानिक कार्यकर्त्यांनी मुनोत विद्यालयाचे संचालक मंडळ, शिक्षक आणि पालकांसोबत चर्चा केली. विद्यार्थ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून अधिकारी वर्गांच्या मध्यस्थितीने संस्थाचालकांनी जुने वादविवाद बाजूला सारून शाळा सुरू करण्यासाठी परवानगी देऊन तशी घोषणा देखील केली. मात्र शाळा बंद राहण्याचा मुद्दा जसाच तसा राहिला.
आज मी प्रथम खेद व्यक्त करतो की गेल्या 25 वर्षापासून या शाळेचा पहिला दिवस कसा असतो हे सर्व पालकांना माहीत आहे. हाच जल्लोष जो गेल्या वर्षी होता तोच जल्लोष उद्या होणार आहे, हे सर्व लक्षात ठेवा. ही शाळा इथं कुठेही प्रशासक येणार नाही. प्रशासकाच्या समोर सांगतो, या क्षणापासून प्रशासक इथून गायब झालेला आहे. त्यामुळे या भ्रमात कुणीही राहू नये. प्राथमिकला सुद्धा प्रशासक येणार नाही, हे लक्षात ठेवा. या शाळेची जी फी पहिली होती ती फी सर्वांना भरावी लागेल. की जी फुकट शाळा फुकट शाळा यांनी बोर्ड लावले, काय प्रचार केला, अजिबात होणार नाही. अधिकाऱ्यांच्या समोर हे अगदी जबाबदारी हे तुम्हाला सांगतो. या गरिबांसाठी ही शाळा असणार आहे. गरीब विद्यार्थी आपले घडत आहेत, अशीच ही शाळा चालू राहणार आहे. कुठेही शिक्षक तुम्हाला कुठल्याही विषयाला कमी पडणार नाही.
मुनोत विद्यालयामध्ये गोरगरिबांची मुले शिक्षण घेत असून अत्यंत माफक शुल्कावर इथे शिक्षण दिले जाते. शाळा बंद करण्याच्या निर्णयाने विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान पाहता पालकांनी शाळा बंद करू नका अशी विनवणी केली आणि हळहळ व्यक्त केली. त्यावेळी संस्थाचालक व संस्था सचिव यांनी पालकांना जी लागेल ती मदत करू असे आश्वासित केले.
जे काही संस्थापक आणि स्टाफमध्ये भांडण झालेलं आहे ते भांडणं तुमच्यापर्यंत ठेवा, त्याचा परिणाम पोरांच्या भविष्यावर होऊ देता कामा नये. मराठी शाळा बंद करता खूप अपमानास्पद वाटतंय की मराठी शाळा तुम्ही बंद करताय. 800 ते 900 पोरांचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. मी निखिल मुनोत सरांना आणि अशोक सरांना एवढंच विनंती करतो की सर, तुमचं नाव चांगलं आहे समाजात, तुम्हाला समाजरत्न म्हणतात. मी एवढंच म्हणू शकतो की तुम्ही समाजरत्न आहात तर समाजाचा विचार करा, सर्व समाजाच्या मुलांचा विचार करा आणि त्यांच्या भवितव्याचा विचार करा. एवढं तुम्हाला कळकळीची विनंती आहे माझी. बस मी एवढंच म्हणू शकतो. अजून याच्या पलीकडे त्यांना काही बोलायचं नाहीये, त्यांचा आणि आमचा काही वाद नाहीये, काही नाहीये.
ऐका ना, माझं 10वीपर्यंत फी भरलेले पोरांचं.
आता दुसऱ्याकडे ऍडमिशन घ्या म्हणलं तर मी कुठे घेऊ? मी एकटे बाई काय करणार आहे?
राहू दे, राहू दे, राहू दे. होईल, होईल, चालू होईल शाळा.
मला एक तर आधार नाही, याला सगळ्याला माहिती आहे. मला एक शाळा बंद नाही करायची.
की ह्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळलं जात आहे. मग ते संस्थापक असतील, मग ते शिक्षक असतील. माझं फक्त कळकळीची विनंती आहे संस्थापक अशोक मुनोत सरांना की तुमचं नाव खरंच खूप चांगलं आहे. एवढे विद्यार्थी, एवढे पालक जर तुमच्या शाळेमध्ये नाव ठेवण्यासाठी उतरलेले असतील तर तुमचं नाव चांगलं आहे. तुम्ही तुमच्या हाताने नाव तुमचं खराब करताय, तर तुम्ही तुमचं नाव खराब करून घेऊ नका. जर ही शाळा बंद होणार असेल तर आम्ही तीव्र प्रकारे आंदोलन करू आणि रस्ता रोको करू.
आपण जसं एक बाजू बोलायला आलो ना, तशी दुसरी बाजू पण आपण ऐकली. आपल्या एक लक्षात काय आलं की ही व्यक्ती काय शाळा बंद करण्याच्या बाजूने नाही, यांना शाळा चालू ठेवण्यामध्ये इंटरेस्ट आहे.
अजिबात नाही.
फक्त जर विषय असा आहे की एक तुम्ही पण धरा, ऐका ना, ऐका, एक तुम्ही पण समजून घ्या, तुम्ही अधिकारी आहात, हे अधिकारी आहात. तर ह्यांच्या एखाद्या मुख्याध्यापिकेने किंवा एखाद्या एका शिक्षिकेने यांची गचंडी धरली किंवा मारलं तर हे सहन करणार आहेत का? हे यांची लढाई करतील. तसंच हे त्यांचं आहे की त्यांच्या एका शिक्षकाने त्यांच्याशी मारहाण केली आहे, हे सगळं पेटवलेलं आहे. त्यांचं काय म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्या अधिकार त्यांना काढलंय. आपलं काय म्हणणं आहे, आपल्याला भारतीय न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे, संविधानावर विश्वास आहे. त्यांनी तुमच्या कक्षेमध्ये कुठेही जाऊन अपील करावं, जे काय निकाल लागेल तो लागेल.
निकाल
पण त्याच्यामुळे शाळा म्हणजे विद्यार्थी पालकांना काय भेटी जाता तुम्ही?
चालेल, आपण मान्य.
2 महिने कामाला नसताना मॅडम त्याची चौकशी करा. या माणसाने त्याचा पगार काढला, कामाला नसताना कसा पगार काढला? ह्या व्यक्तीने काढलाय, कसा काढला तो?
यांनी पगार काढला. आणि त्यांचा पगार काढला, चालू ऑन ड्युटी मुख्याध्यापिकाचा विनाकारण पगार बंद केला.
बंद केला. पुढे सुतार मॅडम या पुढं.
आहे ना ह्या.
तुम्हाला त्या शिक्षकाशी बोलावं लागेल की असं असं विषय आहे.
सुतार मॅडम ऍक्टिव्ह आहेत भरपूर, मुलांसाठी भरपूर करतात.
काय व्हायचं? परत ते म्हणणार त्याला घेतल्याशिवाय
ते ऐका, ते पालकांचं ऐका काय म्हणतात.
मी पालक आहे सर. मी जवळजवळ पहिलीपासून नववी, आता माझा मुलगा नववीत आहे. आता सुतार मॅडमचं माझं काय ओळखी नाही, मला त्यांनी कुठं राहतं ते पण माहीत नाही आहे. एवढंच की यांनी प्रत्येक याच्यामध्ये फार ऍक्टिव्ह असतात मुलांसाठी. म्हणजे माझा अनुभव सांगतोय, कारण माझे मिसेस सुद्धा प्रत्येक मिटिंगला इथं असते माझ्या यांच्या पालक मिटिंगला. यांचे
आता मी पण आहे ना 22 वर्ष झालं, 22 वर्ष झालं पालक आहे इथला.
निलंबित
माझे पालक आहेत, यांच्यासोबत आलेले आहेत, मला माहित नाही सर. मॅडम, माझी 16 वर्ष सेवा 16 वर्ष चालू आहे. 16 वर्षामध्ये माझ्याकडनं काही चूक झाली किंवा नाही किंवा काय, शिक्षण विभागाला आता गुणवत्ता संवर्धनमध्ये 236 मार्क पडले मॅडम. मला फक्त दराडेंना घेतलं नाही या एका कारणावरून साहेबांनी मला 2 नोटीस दिल्या, 2 सभा झाल्या अशा दाखवल्या, त्या सभेच्या नोटीस सुद्धा मला दिलेल्या नाहीयेत. मी तसा पत्रव्यवहार साहेबांसोबत केला, मी त्यांना रिक्वेस्ट केली, 5 दिवस उपोषण केलं मी ह्यांच्या इथं की साहेब मला न्याय द्या, माझी चूक नाहीये. इन्क्वायरी केली संस्थेने, त्यांना दराडेंना काढलं संस्थेने. मुख्याध्यापकांना राईट्स नाहीत ना एखाद्याची इन्क्वायरी करण्याचे, काढण्याचे, घेण्याचे, काहीच राईट्स मला नाहीयेत हे मी साहेबांना कळवलं. तरी देखील साहेबांनी माझं निलंबन केलं. निलंबन होऊन 4 महिने झाले सर. आणि आता 30 तारखेला ह्यांनी मला लेटर पाठवलंय अभिकथन पत्र, आरोपांचं अभिकथन पत्र, त्यात 25 आरोप ठेवले. आरोप आहे तुमचं हालचाल रजिस्टर नाही 2013-14 पासून. साहेबांची नियुक्ती झाली आता 29 नोव्हेंबरला. साहेब माझ्यापेक्षा खूप वरिष्ठ आहेत, वयाने मोठे आहेत, मानाने मोठे आहेत. कुणी सांगतं म्हणून साहेब एखाद्यावर अन्याय करू नका आणि ही चांगली शाळा बुडवू नका. आज सुतार मॅडम नाहीये तिथं बाहेर, मला माझ्या मुलांसाठी उभा राहता येत नाहीये. मी वेड्यासारखी आतमध्ये बसले साहेब, मला तुमच्या मागे येता येत नाही, तुम्ही माझा फोन उचलत नाही, मला कुठं
मार्ग जरूर निघाल, त्याच्यात माझं कुठेही मला अटक करा.
नाही, ठीक आहे.
मला हे माहिती आहे, तुम्ही कोणी सांगितलं अचानक शाळा बंद करता येत नाही, माझे कागद सांगतायत मी अचानक शाळा बंद करत नाही, तरीही मी जेल भोगायला तयार आहे त्या शिक्षकांसाठी. आज त्या शिक्षकांसाठी रक्ताचं पाणी केलंय मी, रक्ताचं पाणी केलंय.
नाही, शाळा
त्यांना कुणालाही पाकिट द्यायची वेळ आली नाही सर. चहा पाजला असेल तर मी पाजला असेल अधिकाऱ्यांना, त्यांनी कुणी कोणाला हे केलेलं, मी आणल्या घरात बसून मान्यता, का तर मला अक्कल नव्हती, मी आणल्या त्यांच्या मान्यता. बोलका मॅडम, तुमची मान्यता आलेली तुम्हाला माहित होतं का? 2 वर्ष माहित नव्हतं त्या बाईला. आज 22 वर्ष 500 रुपयापासून ती बाई माझ्याकडे काम करती, 22 वर्ष झाली माझ्याकडे ती बाई काम करते, तुम्ही तिला रस्त्यावर आणताय. अरे 16 वर्ष झाले त्या बाईने माध्यम उभं केलंय, त्या बाईला हे काढून टाकतात. काय राहायचे तुम्ही कुठल्या नियमाने त्या बाईला घरी बसवलं? मला नियम द्या. सगळे नियम तुम्ही धाब्यावर बसवता आणि मला नियम असं नाही होणार, नाही होणार असं. मला स्वयंअर्थसहाय्याची मी परवानगी मागितली, मी चालवतो स्वयंअर्थसहाय्य, आरामशीर चालवतो. सगळ्या विद्यार्थ्यांचं मी तुम्हाला अक्षरशः स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, एकाही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही.
शिक्षक मीटिंग आहे.
आम्ही म्हणजे PI साहेब असतील, मी असेल, आम्ही गेल्यानंतर तुम्ही बसून इतिवृत्त तयार करा, त्याच्यावर दोन्ही पार्टीच्या सह्या होतील आणि विषय संपून जाईल. मॅडम तुम्ही सांगा काय तर.
हेच आता सांगितलं याच पद्धतीने. आणि गच्चे सरांनी सांगितलं की त्यांनी ज्या मुख्याध्यापकांना निलंबित केले त्यांचा निलंबनाचा कालावधी संपुष्टात आलेला आहे, त्यामुळे ते त्यांना आज हजर करून घेत आहेत.
हो, माध्यमिकचा विषय झाला, मला प्राथमिकचा महत्वाचा आहे.
तो अहवाल तयार करू त्याचा, आणि तो अहवाल आम्ही इथेच तयार करतो, काय हरकत नाहीये. हा ठीक.
ठीक आहे. ह्याच्यामध्ये पलटी झाली, गद्दारी झाली, काही झालं तरी ज्या दिवशी मला कळेल त्या दिवशी ह्या माणसाची डेड बॉडी इथून उचलून न्यावं लागेल. मी लिहून ठेवल की पहिले गच्चे खांदे द्यायला पाहिजेत मला.
मुनोत सर असं काही नाही ऐका ना सर, बाहेर या आणि पालकांना सांगा.
काही होणार नाहीये, शांत राहा.
चला चला बाहेर चला, ठीक आहे.
संस्थेची तयारी आहे शाळा सुरू करण्याची. शिक्षकांना यायचं नसेल तर तो त्यांचा निर्णय आहे, त्याच्यावर ते त्यांच्या
ते तुमचा प्रॉब्लेम आहे, त्यांचा प्रॉब्लेम आहे.
आता आम्ही जातो, तुम्ही इतिवृत्त फायनल करा मॅडम, म्हणजे विषय संपून जाईल.
पद्धतीने नियमानुसार काय होईल ते होईल.
ठीक आहे.
आपण काय करू, साहेबांच्या हस्ते तिकडलं गेट उघडलं असं म्हणजे शाळा सुरू आहे असं दाखवू आहे का नाही?
अरे कायमस्वरूपी चालू होईल, तुम्ही ते कशाला तमाशा करता? हा
तिकडलं शाळेचं गेट उघडू आपण साहेबांच्या सगळ्यांच्या हस्ते.
शाळा ते करतील त्यांच्या पद्धतीने,
हा नाही.
पहिले ऐका ना, विषय समजून घ्या.
त्यांच्या पद्धतीने.
आता इतिवृत्त फायनल करा. हे तुमच्या तिघांच्या प्रशासक म्हणून तुम्ही वाखारे मॅडम आणि शाळा हे तिघांच्या दृष्टीने योग्य राहील.
हॅलो, इकडे या, मुनोत शाळेत या.
इतिवृत्त फायनल झालं की पालकांना कळेल की ह्या माणसाची शाळा चालू करायची तयारी आहे, यांनी लेखी लिहून दिले. त्यामुळे पालक उद्या 2 नाही 4 दिवसांनी विचार करतील की वाद ह्यांचा शिक्षकांचा आहे, आपल्या मुलांचं नुकसान करायचं का नाही, पालक विचार करतील.
या. हा हा हा.
बरोबर.
आताचा विषय फक्त एवढा की शाळा चालू करायची का नाही?
एका दिवसाचं सगळं करा, मंत्रालयातलं करा, हे करा, हे एका दिवसात होणाऱ्या गोष्टी नाही करा.
एका दिवसात म्हणजे?
गुरुवार आणि शुक्रवार 2 दिवसात.
10 तासामध्ये.
10 तासात. मी मग त्यांना म्हटलं, म्हात्रे साहेब, अभ्यंकर साहेबांच्या सगळ्या विषयी कानावर आहे, आम्ही त्यांच्या संघटनेचे सदस्य आहे. म्हात्रे साहेबांना आपण जाऊ आणि एका दिवसात विषय भेटू. ते म्हणजे तुम्ही गेला तर तिकडं तुम्ही तुमचं जावा, मी काही येणार नाही. आणि आमची अशी पण आज हीच भूमिका आहे की
हायकोर्ट, प्रशासक सगळं मागे घ्या, कसं शक्य आहे सर?
या गोष्टी होणार नाही. आणि आमची आजही भूमिका आहे, म्हात्रे साहेब, अभ्यंकर साहेब, तुम्ही तिथं चला, आपण तिथे एका दिवसात विषय भेटू. हे काय आमचे शत्रू नाही, यांनी आम्हाला नोकरी लावलेली आहे, सगळं हे केलेलं आहे.
सर, मला एक सांगा.
सगळ्या महाराष्ट्रभर शाळा सुरू झाल्या आणि सगळ्यांना मग आजचा रिपोर्ट द्यायचा की काय FIR सगळ्यावर दाखल करायची वेळ यायची. तुम्ही सगळे जर असं कोऑपरेट करत असाल, करत नसाल तर काय करणार?
प्रशासन वगैरे सगळं कारवाई
पोलीस सहकार्य होईल.
इथे PI sir त्यांचं पोलीस प्रोटेक्शन देणार आहेत आणि प्रशासनाचे अधिकारी इथे उपस्थित राहून शाळा नियमित वेळेमध्ये सुरू होईल.
थांबा, मी या बोला तुम्ही.
आम्हाला पोलिसांचं काम आहे कायदा व्यवस्था राखणे, यांना संरक्षण देणे.
बरोबर.
ते आम्ही 100%
आपण सर आता उद्या जर कॉलेजमध्ये जर यांना विद्यार्थ्यांना नाही येऊ दिलं तर?
कोण नाही ते आहोत ना.
हा, तुम्ही आहेत ना? धन्यवाद. हा, उद्यापासून पोलीस संरक्षणामध्ये शाळा चालू होईल, हे सर्व पालकांनी नोंद घ्यावी आणि ज्या वेळेत आहे त्या वेळेतच चालू होईल.
मुनोत शिक्षण संस्था ही सन 1999 पासून नावारूपाला आलेली आणि सामाजिक बांधिलकी जपत गोरगरिबांसाठी काम करणारी संस्था म्हणून ओळखली जाणारी ही संस्था गेली 25 वर्षांपासून सुस्थितीत कार्यरत होती. परंतु 60% शासकीय वेतन टप्पावाढ मिळाल्यानंतर शिक्षक आणि संस्था चालकांमध्ये काही वाद सुरू झाला. याचा परिणाम शाळेची गुणवत्ता व विद्यार्थी हित दुर्लक्षित झाल्याचे कळाले. या सर्व प्रकरणाचा पालक व विद्यार्थ्यांवर विपरीत परिणाम झाला असून विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आले आहे. केवळ संस्था ताब्यात घेण्यासाठी करण्यात आलेल्या या कारवायांमुळे आणि शिक्षकांच्या त्रासामुळे अखेर शाळा बंद करण्याचा कठोर निर्णय संस्थाचालक म्हणून घ्यावा लागत आहे, असे मत संस्थाचालक अशोक मुनोत यांनी पालकांसमोर व्यक्त केले.